मस्त असा पाऊस चालू होता आणि छान अशी थंडीही वाजत होती. म्हटलं काहीतरी गरमागरम करावं, म्हणून मला वाटलं चांगलीशी भजी होऊन जावी, म्हणून आता मी करणार आहे गरमागरम खेकडा भजी. आणि देवाला विचारलं तर देवाही हो बोलला. मग काय, चला आता गरमागरम भजी करायला घेऊया. सगळ्यात आधी मी कांदा मस्त उभा असा चिरून घेतला पातळ असा, लसूण वगैरे सोलला, अद्रकही थोडंसं कापून घेतलं आणि चांगल्या 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीरसुद्धा मुठभर. त्यानंतर इथं मस्त कांदा कापलेला होता, मीठ टाकून घेतलं चवीनुसार, थोडेसे जिरे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे हे आपल्याला पाणी सुटेपर्यंत. बघा किती छान मस्त असं पाणी सुटायला लागलं आहे आत्ताच. झाकण ठेवून थोड्या वेळ आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे, कारण चांगलं पाणी सुटावं म्हणून. त्यानंतर आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर मस्त असं वाटून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर बारीक चिरून ती आपल्या जे कांदा कापलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी टाकून घ्यायची आहे, कारण की छान असं मग नंतर लेअर येईल. ते सगळं कुटून घेतल्यानंतर सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे कांद्यामध्ये आणि त्यानंतर बेसन पीठही घ्यायचं आहे. इथं मी 7-8 चमचे इथं बेसन पीठ घेतलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ॲड करू शकता. आपल्याला खेकडा भजी करायची म्हणून कमी घेतलं इथं. सगळं असं मस्त मिक्स करून थोडं वेळ ठेवून द्यायचं आहे. चांगलं तापलेल्या तेलामध्ये आपल्याला आपली मस्त अशी भजी सोडून द्यायची आहे. मस्त अशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा किती छान अशी मस्त कुरकुरीत भजी आपली इथं तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भजी खाऊन बघाल तर आवडेलच. आवडलं तर नक्की लाईक करा. चल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.